ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दीनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
महाराष्ट्र विकास आघाडीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट अण्णाराव पाटील आणि आपल्या दक्षिण शहर दक्षिण विधानसभा दोनशे एक्कावन्नचे उमेदवार शेखर बंगाळे, आपले पुजारी आपल्या कोमटी समाजाचे अक्कील मामा, धन्यवाद. आपल्या महिला आघाडीच्या अध्यक्षा डॉक्टर माधवी माधुरी पारपल्लीवार, आपण सर्वजण शेखर बंगाळे यांच्या आणि अण्णाराव पाटील यांच्यावर प्रेम करणारे सगळे कार्यकर्ते, बंधू, नेते आणि बहिणीनं, वेळ फार थोडी आहे आणि दोन दिवसातच आपल्याला आता नियोजन करायचं आहे. समोर आपण आता अण्णाराव पाटलांनी बरंच चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. हे खरं एखाद्या मोठ्या सभेचं नियोजन असतं तर आणखी फार बरं झालं असतं. आज शेवटची सभा अतिशय चांगली झाली असती, परंतु काय हरकत नाही. विषय असा आहे की महाराष्ट्रामध्ये आता वादळ तर पेटलेलं आहे. आपण जरी म्हणत असला किंवा आपल्याला देव, धर्म आणि जात ही आपल्या पक्षाला वर्ज्य आहे, परंतु आता इंजेक्शन आपल्याला असंच द्यावं लागणार आहे की ते त्याला इलाज त्याच्यापेक्षा मोठं इंजेक्शन आपल्याला द्यावं लागणार आहे. तर एकीकडे म्हणलं जातं आहे की आमची लेकरं बाळा आणि आमची जात संपू देऊ नका, म्हणजे जात संपण्या ब वर हे राज्यकर्ती जमात आलेले आहे आणि राज्यकर्ती जमात्याला कुणी आत्तापर्यंत पोचलेलं आहे, कुणी त्याला रसद दिलेले आहे, अण्णारावांनी सांगितलेलंच आहे. बलाढ्य माणूस हा किती काय ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी असं काय तर चौऱ्याऐंशी फेऱ्यात अडकलेली माणसं आहेत सगळे. ते कुणाचंही हे बघत नाही, हित बघत नाहीत. आता इथं एक आपल्या शेजारचा मतदारसंघ आहे, त्यामध्ये ती एक रोहित म्हणून आहे, तो सारखं म्हणतो जनतेचे हित रोहित. आला का जनतेचे हित रोहित हे कसलं आलं? आपल्या बारामती सोडली आणि शेजारचा जिल्हा गाठला त्याने, नगर जिल्हा, अहमदनगर जिल्हा, आणि तिथलं सुद्धा तिथलं एक सीट पळवलं. आणि ते शरद पवार साहेब इतके बेरके आहेत की त्यांनी भांडणं लावल्यासारखं ते सांगतात. तुम्ही दोन खासदार म्हणले आहोत, आता सध्या तीन खासदार आहेत. शरद पवार साहेब आहेत, सुप्रिया सुळे आहेत आणि त्या काय अजित पवार साहेबांच्या हा त्याही खासदार आहेत, तीन खासदार.
आता होतील असं एक चित्र त्यातला एक पडेल, म्हणजे एक पडेल आमदार आणि तीन निवडून येणारे आमदार. म्हणजे सांडलं तर ते सगळं ताटातच सांडणार आहे, त्यांचं काय बाहेर काय जाणार नाही, अशी सगळी व्यवस्था त्यांनी केलेली आहे. हरलो तरी आम्ही, जिंकलो तरी आम्हीच. म्हणजे एक सोलापूर जिल्ह्यात पाय ठेवला होता मागं, तिथं शरद पवार साहेब निवडून आले आणि पुन्हा शरद पवार साहेब निवडून येण्यासाठी परत इथं मागच्या वेळेला तिकीट मागत होते. आपल्याला माहीत असेल, मी दादरच्या सभेमध्ये, आपल्या वंचितच्या सभेमध्ये माढा रे माढा, जर शरद पवार उभा राहील तर शरद पवारला पहिल्यांदा पाडा, ही घोषणा केली होती. माढा रे माढा, शरद पवारला पाडा. आता आपली घोषणा ही आहे की कसल्याही परिस्थितीत तुतारीवाल्यांना मतदान अजिबात म्हणजे अजिबात करायचं नाही. पहिली तुतारी ही आपल्याला वर्ज्य आहे. तुतारीला मतदान अजिबात कोणी करायचं नाही, करू द्यायचं नाही. हे सगळ्या आपल्या सगळ्या
चिन्हच आमचं तुतारी आहे हो, असं आहे.
ही तुतारी वेगळी आहे, बँड आहे, आपण त्यांचा बँड वाजवायचा आहे.
आमचं चिन्ह तुतारीच आहे, मतदान करा कसं म्हणतो. तुतारीवाला नाही, माणसावर तुतारी म्हणा, माणूस कमळ पण घ्या मध्ये.
तुतारी आहे, माणूस वेगळा आहे. ही पिपाणी आहे आणि ते तुतारी वाजवणारा माणूस आहे. ही तुतारी वाजवणारा जो माणूस आहे ना, तो माणूस लय खराब आहे. ज्यांनी ज्यांनी चिन्ह तो माणूस लय खराब आहे. कारण पवार साहेब जे होते ना, ते घरं फोडत होते. मग ते बळीराम हिऱ्याचं घर फोडलं असेल, मुंड्याचं घर फोडलं असेल, मैत्याचं घर फोडलं, राजे भोसल्यांचं घर फोडलं, अजून कोणाकोणाची घरं फोडली, त्या क्षीरसागरचं घर फोडलं, शेंडग्याचं घर फोडलं. म्हणजे घर फोडी करणारे शरद पवार हे घरफोडी करणारे. परंतु त्यांची आता ही तिसरी पिढी आहे, ही लय खतरनाक आहे, लक्षात घ्या तुम्ही. ही त्याच्यापेक्षा दोन काकण चढ आहे, दोन दोन काकण चढ आहे. हे काय करते आता, घरफोडीच्या पुढचा प्रयोग त्यांच्याकडे आहे. ते आता संत आणि महात्मे फोडायला लागलेले आहेत. संत आणि महात्मे. आता बघा तुम्ही, संत शिरोमणी सावता महाराज, या सावता महाराजांचे पुजारी त्यांनी फोडले आणि एक पुजारीला अठरा लाख रुपयाची गाडी घेऊन दिली. आणि सावता महाराजांच्या नावावर रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणून प्रत्येक घरात घुसले. रामकृष्ण म्हणायचं, घरात घुसायचं आणि रोहित पवाराचं त्या ठिकाणी पत्रक सोडायचं ही माळी समाजामध्ये. आणि उभा राहिले समोर कोण? अहिल्यादेवी होळकरचे वंशज आपले राम शिंदे रोहितच्या विरोधात. तिकडे सावता महाराजांचे वंशज प्रत्येकाच्या घरात फिरवायचे आणि अहिल्यादेवी होळकरांच्या वंशजाचा ह्या वंशजा वंशजा म्हणजे संत आणि महात्मे या घरात फोड करून हे आता संत महात्म्यांना फोडून या महाराष्ट्रामध्ये वादंग माजवायचं काम त्यांनी केलेलं आहे. तर सगळ्यात महत्वाचं सगळ्यात महत्वाचा जो संदेश आहे आपल्याला, तो आता आपण सर्वांनी आपण एक कार्यकर्ते आहोत. रात्रभर डोळे तोडून सगळ्या आपल्या आपल्या भागातलं काम करा. आपण सगळ्या जिल्ह्यात तालुक्यात काम करतो असं दाखवू नका. आपण आपला आपला एक एक भाग, एक एक भाग, एक एक वार्ड, एक एक वार्ड असं वाटून घ्या आणि त्या जिल्हा परिषद गट असेल, पंचायत समिती गट असेल, असं एक एकाने वाटून घ्या आणि त्या वाटून घेऊन त्यात काम करा. आणि निश्चय विजय हा निश्चित होईल, परंतु त्यासाठी आपल्याला कठोर परिश्रम करावा लागणार आहे. आणि कठोर परिश्रम केल्यानंतर आपण सब सगळे परिश्रम करणारी माणसं आहोत. परिश्रम करणाऱ्या माणसाने आपण सगळे धनगर समाजाचे जे कार्यकर्ते आहेत, त्या इतर समाजाचे कार्यकर्ते आपल्याकडे आहेत, त्यांनी दुसऱ्या समाजामध्ये घुसा, दुसऱ्या समाजाला मान द्या आणि दुसऱ्या समाजाला आपल्याला जवळ घ्यायचा प्रयत्न करा. आपण सगळेजण आपल्या इथंच वळावून गोळावून असं काम कुठेही करू नका. काम करताना इतर समाजामध्ये प्रत्येकाच्या ठिकाणी आपण वाटून घ्या. हा समाज मी वाटून घेतो, हा समाज मी वाटून घेतो, किंवा ह्या गल्लीतले सगळे समाज मी वाटून घेतो, या ठिकाणचे मी सगळे वाटून घेतो. एक एक बूथ वाटून घ्या आणि एक एक बूथवरचं काम तुम्ही व्यवस्थित पार पाडा, विजय निश्चित होईल. तर अण्णा आपणाला सांगायचं म्हणजे शेखर हा एक दक्षिण सोलापूरला दक्षिण सोलापूरला एक कसला डॅशिंग उमेदवार आहे. यांनी आपले काय विखे पाटील, हा विखे पाटलावर भंडारा उधळला. बाकीचे काय करत होते की काळी शाई लावत होते, तोंडाला काळं लावत होते आणि त्याच्यावर केस व्हायची. म्हणजे माझ्याही तोंडाला काळं लावलेलं आहे मराठ्यांनी, तर त्यावेळेला मी केस केली तिच्यावर. त्यावेळेचे माझे डोळे गेले आहेत, त्यामुळे आता डोळे जवळजवळ तीस टक्के फक्त नजर माझे राहिलेले आहेत. दोन हजार अठराला जे माझ्यावर हल्ला झाला त्यात डोळे माझे गेलेले आहेत, चार ऑपरेशन झालेले आहेत. परंतु हे समाजासाठी काम करताना काय होईल काय सांगता येत नाही. तर हा तरुण मुलगा आहे, तरुण मुलगा इतका ह्याच्या हायस्पीड आहे, या स्पीडला असं स्पीड अजिबात किती वाढवू द्या, पण त्याला ब्रेक तुम्ही लावू नका. फक्त त्याला पाठीमागं कुठं चुकतोय त्या ठिकाणी पाठीमागं राहून तुम्ही त्याला हे करा, पण त्याला ब्रेक कुठं सुद्धा लावू नका. कारण त्यांनी जो
नाही.
स्ट्रॅटेजी आखली आणि भंडारा उधळला, आणि भंडारा भंडारा उधळल्यामुळं त्याची केस करता येईना.
नाही सर,
भंडारा उधळल्यामुळं हा एक नवीनच कलम कलम कुठं लावायचं, तोंडाला काळा लागलं, हे लावलं, ते होतं निषेधाचं. परंतु हे भंडारा
लगेंगे.
भंडारा उधळल्यामुळं तिथून विजयाला जी सुरुवात झालेली आहे, तर शेखरचं शिखर कोणतं आहे मला म्हणजे उज्ज्वल शिखर आहे हे मला माहीत आहे.
थोडं काढा.
शेखर हा उज्ज्वल शिखरावर निश्चितपणे जाणार आहे आणि त्याच्या शिखरावर
नाही, असंच फिरवा.
या या देशातले जे जेवढी राजकारणातली उंच शिखर आहेत ते शेखर हा गाठल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे.
कट करा आतापासून घ्या.
अण्णा या.
सर्वात महत्वाचं म्हणजे
कट केलं, कट केलं.
सर्वात महत्वाचं म्हणजे अण्णाराव आपले जे विचार आहेत महाराष्ट्र विकास आघाडी आणि
शेख साहेब, नाही तुम्ही पण या नंतर.
महाविकास आघाडी, महाराष्ट्राचा विकास एकीकडे आहे आणि महाविकास आघाडी एकीकडे आहे. ही महा उद्योगधंदे विकायचं काम करतात आणि आपण महाराष्ट्राचा विकास करायला चाललेला आहोत. तर आपल्या या महाराष्ट्र विकासाचे आपले इथं अध्यक्ष इथं आले, त्याबद्दल मी त्यांचं आपल्या सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं, अखिल भारतीय माळी महासंघाच्या वतीनं, राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशनच्या वतीनं आणि सर्व सोलापूर जिल्ह्यातील मतदारांच्या वतीनं आपलं हर्ष हार्दिक स्वागत करतो आणि आपणाला शेखरला सर्वांना शुभेच्छा देतो की आपला महाराष्ट्र विकास आघाडी इथून पुढं अतिशय जोराने चालण्याचं काम आपण सर्वांनी मिळून करूया. मी पण त्यात सामील होईन, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय ज्योती, जय मल्हार.
आज दोन अण्णा या ठिकाणी आले, लिंगे अण्णा आणि अण्णासाहेब, तसंच आमच्या ताई, सर्वच या ठिकाणी चाचा असतील, सर्वच आलेल्या सर्व उपस्थितांनी मला जे आशीर्वाद दिला, जे काही मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मान मानतो आणि आजचा कार्यक्रम अध्यक्षांच्या परवानगी संपला असं मी जाहीर करतो. अरे अण्णा समोर कुठं हो या ताई.